हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि मी आलेलो आहे दुकानी. घरी व्हिडिओ घेणं नाही झाला. इकडे चालू आहे नाश्ता. काय खाताय तुम्ही? आणि तू रे? मॅगी आणि शिरा. यांना नाश्त्याला आणलं होतं, मॅगी आणि शिरा आणला होता. अंशूला मॅगी खायची होती.
आमची मामा येणार आहे.
सांग काय?
आमच्या इथं मामा येणार आहे.
तू सांग.
आमची मामा येणार आहे.
आज येणार आहे त्यांचा मामा, त्यामुळे ते एवढे खुश येतात है ना. मामाची वाट बघत बसले होते इतक्या वेळचे दरवाजात. मामा येणार दुपारी, कारण मामा आज मोटरसायकलवर नाही येणार. मामा लाईफमध्ये फर्स्ट वेळेस आज बसमध्ये बसणार. याच्या अगोदर कधीच नाही बसला आणि आता बसणार आहे. तर बघू. यांचं चालू आहे खेळणं. मध्येच कस्टमर आलं तर त्यामुळं व्हिडिओ पॉज केला. आणि आपण आणलेला आहे नवीन माल.
आमची मामा येणार आहे.
हम्म?
वाटत
हा बस, इनो मामा येणार माहिती आहे. हे बघा, नवीन माल आणलेला आहे. तर त्याच्यामध्ये शूज आहे स्पोर्टचे, छान क्वालिटी आहे. इकडं हो, इकडं हो, तू काय नको उचकू. चप्पल इथं जास्त शेतकरी कस्टमर असतात, त्यामुळं त्यांच्यासाठी चप्पल त्या अशा मागतात. आणि हे लहान मुलांचे शूज, म्हणजे ते वाजतात ना असे, त्यामध्ये. सो यामध्ये सँडलमध्ये मुलींच्या छोट्या. हे बघा. असं छान असा माल भरलेला आहे. थोडाच भरलाय मी सुरुवातीला. इकडे ये अंशू, तो पाडून देईन तुला. आणि याच्यामध्ये छोट्या मुलांच्या सँडल आहे. हे बघा. इकडे ये, त्याच्याकडे जाऊ नको. काही स्लीपरमध्ये येतं, कारण काही मुलं वापरतात स्लीपरमध्ये पण. आणि चप्पल, चप्पल पण भरपूर व्हरायटी आहे चप्पलमध्ये पण. जेंट्स चप्पल हे बघा, ब्राऊन कलर, सरक बाळा, ब्लॅक, टॅन. आज इकडं हो, नको लोटू ते माग. चप्पलमध्ये अशा काही चप्पल एकदम सॉफ्ट पॅटर्न आहे.
अंशिका, तुम्ही माझी रील्स बघितलीच असेल, त्यामध्ये मी सगळं दाखवलं आहे. त्यामध्ये पण अर्धेच पॅटर्न दाखवले, पूर्ण नाही दाखवले. बऱ्याचशा व्हरायटी आहे. तर तुम्ही नगरमधील असाल तर नक्की एकदा शॉपला भेट द्या. अगं वेडी आहे का ग तू जरा? हे बघा कसं देवांशीचे ड्रेस ना, असे फ्रॉक वगैरे घातला हिला का देवांशी असं ओढतो तो फ्रॉक पूर्ण असं ताणून हे करतो खाली. नीट उभी राहा तू, तुझा ड्रेस खाली सोड, येड्यावानी नाही करू असं. आणि देवांशी तर पण इतका पसारा करतो. हे बघा, दुकान आहे का घर आहे ना हे कळतच नाही मला काही कधी. हे बघा, हे पण देवांशनं पूर्ण फाडलंय असं बसून बसून. त्यात खुर्ची गुतवायची आणि पुढं लोटायची. हे देवांशचं काम आहे. हे इथलचं कार्पेट सगळं फाडलंय त्याला. मला आता परत ते नवीन आणावं लागणार. हे बघा, असं कुठं नाही. चार्जर ते वर लटकवलं मग कसं काय पडतंय गाज. आता बसलं. खायचं नाही बाळा ते. देवांश ना इतका डसायला लागला ना आता, लई येड्यावानी करायला आमचा देवांश. इकडे या, इकडे ये. अंशिका इकडे ये, इकडे ये. शुभम करोती म्हणून दाखव बरं पूर्ण.
शुभं करोति कल्याण.
हाताची हात जोडून.
शुभं करोति कल्याणम आरोग्य संपदा शत्रुबुद्धी नशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवे दिवे दीपकार कानी कुंदन मोतीहार दिवे न पाहून दिवा लागला रे बाबा कोकिन कटला तुलसी पाशी. आमचे नमस्कार सर्व देवांपाशी.
Good girl. बघा माझी अंशू शिकलेली आहे, विसरली नाही अजून. बरेच दिवस झाले मी तिला शिकवून, पण विसरली नाही आणखीन पण ती म्हणते, छान बोलते आता. हे बघा, हे बघा, फाडणं चालू आहे ते. असं एक मिनटं पण आणि अजिबात घरी राहत नाही. हे बघा असे भांडणं देवांश असं करतो तिला. इकडे ये बाळा, तू इनू मामासोबत जाणार का आता?
नाही.
नाही?
नाही.
जा ना.
मामा संग खेळणार.
माझ्या अंशूची ना तब्येतच सुधरत नाही फ्रेंड्स, काय करावं ना तेच कळत नाही. कोणी म्हणन काही 3.25 वर्षाची, हां मार्चमध्ये 3 पूर्ण झाले तिला आता. बघा कोणी म्हणन काही 3 वर्षाची. हा फ्रॉक तिला ती दीड वर्षाची असेल तेव्हा आणलं होतं तिच्या आजींनी. 1.5-1.75 वर्षाची तेव्हा आणला होता तिला. आतापर्यंत येतो ते पण मोठा होता अजून पण. बघा नको मारू ग. अशी अंशू कधी सुधरन तर सुधरू अंशिका. मामा यायचा आहे म्हणून इतके खुश आहे आज हे. आमचा मामा आज फर्स्ट टाइम बसमध्ये बसणार. I I I I I, उंदीर आहे ना उंदीर. नवीन माल आणलाय फ्रेंड्स, पण काय आहे ना, नवीन माल आणलाय असा लावलाय मी माल, पण ना उंदराची भीती वाटतीये. उंदीर त्याचं काम करतोयच आहे रोज. हे बघा, हे तुम्हाला बॉक्स दिसतायत का? हे उंदरानं कतरलंय हे बॉक्स पूर्ण. काय करावं ना त्या उंदराला तेच कळना झालंय मला. बरेचसे बॉक्स असे कतरतोय तो. आणि हे पण मी जेव्हा सत्यनारायणाची पूजा घातली होती दुकानात तेव्हा हे ब्राह्मणानं दिलं नारळ बांधण्यासाठी, तर हे नारळ पण त्या उंदरानं सगळं कतरलंय. बघा, तो त्याचं काम चालूच ठेवतोय. काय करावं ना तेच कळणं झालं. त्याला तरी काय बोलणार आपण, ते हे काय म्हणणार, त्याचं काम तो करतच राहतो. काय केलं? मारलं तुला? मारू नको ग. असा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि उद्या हे आता आज अंशिकाचा मामा येणार तर तो याचं काम करतो बघा, इलेक्ट्रिक लाईट फिटिंग वगैरे, तर तो हे फिटिंग करून देणार आहे आम्हाला. डिस्प्ले इथं करायचं आहे असं फिटिंग. तो आधीचे त्याला खाचे वगैरे सगळं आहे, पण ते काढून नेलं तर त्यामुळं तो थोडंसं हे झालेलं आहे, तो करून देणार. घरी व्हिडिओ घेईन म्हणलं, पण घरी शक्यच नाही झालं मला. हे बघा हे कार्टून असे नखरे करताना हे. आणि हा चाभरा ना फ्रेंड्स मला काल चावलाय. हे बघा माझा हात सुजलाय अंगठ्याजवळ. हा भामटाना मला चावला काल. दाखव बरं तुझं भाऊ कसा झाला तर. चटका लागलेला. यानं हातानं तो फोडला आणि त्याचं साल्ट असं वडून काढलं. इतका हुशार आहे हा, अति हुशार आहे अति. सर काय झालं तुला? चटका बसला? गेला बघा पळून तिकडे आता खेळायला. आता खेळन खेळन थोडा वेळ झोपन. मी पार त्याला इथं झोका सुद्धा बांधलाय हे बघा वरती, कारण तो ना झोकेशिवाय झोपत नाही. एक वेळेस माझ्याशिवाय झोपन तो राहीन, पण झोक्याशिवाय झोपत नाही. असं आहे. चालू आहे. मामा येणार आहे म्हणून इतकी खुश आहे आमची अंशिका. काय घेऊ बाळ? हे घ्या, आपलं आपलं बाळ दाखवा बरं. आपलं आपलं बाळ आणा बरं फ्रेंड्सला दाखवायला. दाखव दादू तुझं. हे बघा अंशिकाचं बाळ, त्याला असं पॅक करावं लागतं दुपट्यामध्ये, ओढणी बांधलेली त्याला, दोघांना पण लागतं तसं. तुझं बाळ दाखव इकडे आण. हे बघा देवांशचं बाळ, देवांश सारखं छोटूसं के छान आहे रे, क्यूट क्यूट.
जा त्याला बागेत घेऊन जा बाळांना.
लागलंय त्याला.
देवांश कसं बाळ घेतो.
लागलंय, लागलंय त्याला.
तो गेला बाळ घेऊन बघ. छान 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 घेतो कडेवर. या बघा. त्या बाळांवरून इतके भांडणं होते. मी पहिल्या दिवशी एकच बाळ आणलं, कारण अंशिका घरी राहत होती, अंशिका येत नव्हती इथं. तर मग मी एकच बाळ आणलं होतं देवांशसाठी खेळायला इथं.
मलाच नाही आणलं होतं.
दुसऱ्या दिवशी अंशिका म्हणे मला पण यायचं, मला लक्षातच नाही हिला खेळणी आणायला. मी देवांशचेच आणून ठेवले होते इथं. ए मागं हो, पडशील खाली. तर इथं आल्यानंतर इतके भांडणं ना देवांशचे ना अंशिकाचे. देवांशनं पार अंशिकाचे केस असे वरती असे उचलून ते तिला उचलून पकडलं होतं असं देवांश. इतका बदमाश आहे देवांश. तर मी ही चादर आणली होती देवांश जर झोक्यासाठी आणि देवांश जर झोपला मला पांघरायला लागून त्याला काहीतरी थंडी वगैरे, 2-3 दिवस पाऊस होता ना तेव्हा, म्हणून आणली होती. तर याची उशी करून दिली तिला अशी आणि ते बाळ करून दिलं तिला. इथपर्यंत भांडणं करतात ते, काय सांगून फायदा आहे. खूप त्रास देतात, खूप म्हणजे खूप. हे बघ. आमच्या दुकानात ना फ्रेंड्स खूप माशा झाल्यात, कारण देवांश ना इतकं सांडतो ना. आई जर चहा वगैरे घेऊन आल्या ना तर चहा सांडण, बिस्किट सांडण, खूप असं खूप राडा करतो. तर मी आज फिनेल आणून पूर्ण फरशी फिनेलनं साफ केली, तरी पण ते माशा काही जातच नाही. काय करू, वैताग आला त्या माशांचा पण मला. ते उंदीर आणि माशा, त्या उंदराला काय उपाय करावा ना तेच समजना झाले मला आता. तर चप्पल करंडल्या ना त्यानं. अय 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 अय, केस नाही ओढू. चप्पल जर करंडल्या ना त्यानं तर खूप महागात पडन मला. आणि त्याला यायला ना इथून जागा आहे थोडीशी, जागाच बंद करावं लागेल मला बहुतेक, तेव्हा ते येणार नाही. नको पाडू अंगावर, उंदीर आहे ना तिथून, हो इकडं.
मम्मा, काय माझ्या अंगावर कशा उंदीर चढला होता? हा, मी कशी कशी रडत होते.
चला. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज तर सकाळीच आळस येतोय.
इकडची वंडी निघली. माझ्या बाळाची इकडची वंडी निघली. बांधून दे.
हो लावते, बडबड कमी कर.
मला वंडी निघली.
तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. हो लावते, थांब. बघा कशी करतात.
काढ ना.
तू काढून घे.
मला साडी नाही घ्यायची आहे.
तर व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आणि तुम्ही जर नगरचे असाल तर नक्की एकदा दुकानी भेट द्यायला या. चला बाय करा, टाटा करा, टाटा कर.
आणि हा मुलगा ना मला आई म्हणायचं, मम्मी म्हणायचं सोडून मला काय म्हणतो, शिवकन्या. माझं काही काम असलं ना त्याचा डायरेक्ट शिवकन्या आवाज देतो मला, आहे ना? काय म्हणतो तू?
कन्या.
हे बघ, असा आघावे.
कन्या.
हा, चाबऱ्या, मम्मी म्हणायचं. हा.